हाय, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? मस्त आहेत का? शुभ दुपार सगळ्यांना. जेवण झालं का तुमचं? मस्त असं दुकान आपलं छान असं सजवलेलं आहे आणि मसाला आपला तयार झाला आहे. तुम्हाला मसाला दाखवते आपला आणि बघूया नंतर. हा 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 हा, वास वास एकच नंबर. मसाला बघा तुम्ही, असा एकच नंबर आहे आपला अथर्व मसाले. अथर्वाचा मसाला असा आहे, एक नंबर. मिरच्या निवडून केलेला आहे, त्याच्यामुळं बिंदास्त ऑर्डर टाका आपल्या मसाल्याला आणि एकदा मसाला आपला घेऊन बघा तुम्हाला कसा वाटतोय. आणि वास तर एकच नंबर येतोय, भाज्या एकच नंबर होतात आपल्या ह्या मसाल्यापासून. ओरिजिनल कलर आहे बरं का हा, लाईट वगैरे काहीच लावलेलं नाही. बघा असं दिसतोय मसाला आपला. आणि आपल्या अथर्व मसाला असं. आणि खडे मसाले पण आपल्याकडे योग्य दरात उपलब्ध आहेत, त्याच्यामुळं आपल्या अथर्व मसाल्याला एकदा अवश्य भेट द्या. काजू, बदाम, पिस्ता होलसेल रेटमध्ये आहे आपल्याकडे. मेथी पण आहे, सगळंच आहे. धने आपले गावरान आहेत बघा, असे मस्त असे गावरान मस्त असे धने. तीळ आहे तिकडं. आणि हा एक मसाला आहे आपला. पावसाचं वातावरण आहे, झिर झिरझिर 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 पडते. आपल्या दुकानाचा पत्ता बारामती इंदापूर रोड, चिखली फाटा, लासुर्णे. अवश्य भेट द्या एकदा. मस्त असं आपलं रोड टच आपलं दुकान आहे, असं दिसतंय दुकान. सगळे प्रकारचे आपल्याकडं मसाले, हिंग पण आहे. ही मशीन आपली, इथं डंक पण येणार आहे अजून, त्याच्यामुळं ही देवपूजा सकाळची अशी मस्त झालेली आहे. स्वामी दत्तगुरू. आणि मिरच्या ह्या आपल्या अशा मार खाणार. हे आपली मिरची आणि हो का ही एक आहे. सगळ्या मिरच्या आहेत आपल्याकडे. ही बेडगी मिरची.
कसं काय आला ही पाहुणा? पाहुणा कसं काय आलाय आर्यन? आर्यन पाहुणा कसा आलाय बघ. हो का, का बदाम पण असे मस्त आहेत, ही काजू पण असे छान. आणि खडे मसाले सगळे आहेत आपल्याकडे, डिंक सगळं आहे, मसाले, दालचिनी आहे. आणि असा आपला अथर्वचा मसाला. नक्की ऑर्डर टाका आपल्या मसाल्याला. हे देशी तीळ, खारीक पण आहे, जावित्री, खजूर आहेत. आणि सगळे आपली माहिती दिलेली आहे, त्याच्यामुळे टाका. आणि असा आपला मसाला दिसतोय. एकदा आपल्या दुकानाला नक्की विजिट करा. इंदापूर बारामती रोड, लासुर्णे चिखली फटा, पेट्रोल पंपाच्या थोडंसं समोर आपलं दुकान आहे अथर्व मसाले. एकदा नक्की अवश्य भेट द्या आतल्या अथर्व मसाले. हा रोड आहे ना हा बारामती इंदापूर रोड आहे. आणि इकडे एक पेट्रोल पंप आहे असा, त्याच्या समोरच आपलं थोडंसं दुकान आहे. अथर्व मसाल्याचं. आणि कसं आहे दुकान नक्की कमेंट करून सांगा आपलं. आणि अथर्व मसाल्याचं आपलं कसं आहे स्टिकर मस्त असं ब्रँड कसं आहे नक्की सांगा कमेंट करून. आणि एवढी आता पॅकिंग. आणि हे असं छोटंवालं पण आपलं बदाम आपल्याकडं आहे. असं आहे आपलं अथर्व मसाले बदाम, पिस्ता पण आहे. आणि ही अक्रोड आहे. हे छोटंसं काजू. थांब रे, काढ नको.
तर असू द्या, टाका मस्तपैकी ऑर्डर मसाल्याला आपल्या आणि एकदा अथर्व मसाले घेऊन बघा. नक्कीच सगळे मसाले तुम्हाला आवडतील. घरगुती शुद्ध असं आपले निवडून स्वच्छ केलेला मसाला आहे, त्याच्यामुळं बिंदास्त ऑर्डर टाकायचा आणि एकदा आपला अथर्व मसाल्याला भेट द्यायची आणि कमेंट करून सांगायचं कसं आहे आपलं दुकान. तर असू द्या, एवढा छोटासा व्हिडिओ, कसं वाटतं व्हिडिओ सांगा मग. तर असू द्या, एवढा छोटासा व्हिडिओ, कसा वाटतो व्हिडिओ सांगा कमेंट करून आणि सांगा मग कसा आहे व्हिडिओ ती छोटासा आपला नाजूकसा. बाय सगळ्यांना.